तर हा जो संघर्ष उफाळलेला आहे मानव विरुद्ध व्याघ्र परिवार, तर ह्याचं आज कारण जे दिसतंय की वन कमी होत आहेत आणि माणूस जंगलात घुसत राहिलेला आहे, त्यांना खाद्य नाही, प्रेबेस नाही आहे आणि परत ते मानवी वस्तीकडे यायला लागलेत, पाणी किंवा इतर वस्तू. तर आपल्या दृष्टिकोनातून सर ह्याच्यावर उपाय काय निघू शकेल? म्हणजे आपण इतके वर्ष काम केलेलं आहे, सगळा समाज बघितलेला आहे, सरकारं बघितलेली आहेत, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला एक व्यवहार्य तोडगा काय वाटू शकतो याच्यावर?
आता सध्या बिबट बाहेर येतो जंगलाच्या, वाघ येतो बाहेर, कित्येक वेळेला अस्वलं येतात. याचं मुख्य कारण काय, त्यांना अन्न आणि पाणी मिळत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता अन्न कसं नाही मिळत ते सांगतो मी आपल्याला.
हम्म,
आताची जेवढी सर्व महाराष्ट्रातली जंगलं किंवा कुठलीही म्हणा,
हम्म.
ह्या लँटानाने भरून गेलेली आहेत, ज्याला आम्ही रायमुनिया म्हणतो किंवा रानटी तुळस यांनी भरून गेलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, हम्म. बरोबर आहे. अगदी अगदी.
आणि ही कुठली कुठं भरलेली आहे, जी गवती कुरणं होती, ज्यावर ज्यावर तुमची हरणं वगैरे चरायची, तिथं झालेलं आहे.
हम्म. हा, बरोबर आहे. अगदी अगदी.
त्यांना अन्न नाही मिळत तर त्यांचं प्रजनन होत नाही.
हम्म. बरोबर आहे.
प्रजनन नाही झालं तर त्यांना वाघाच्या पिलांना लहान बच्चे नाही मिळत हरणाचे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
पाण्याची व्यवस्था नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर.
याला मुख्य कारण म्हणजे हे tiger शो.
हम्म.
tiger शो करावा असं कुठेही कायद्यामध्ये लिहिलेलं नाही आहे, पण करतात ते. तसं नाही व्हायला पाहिजे. आज काय झालेलं आहे, tiger शोसाठी असं गोलाकार रस्ते तयार करतायत
हम्म, हम्म.
आणि त्या रस्त्यावरच एक बोरवेल खणतात, तिथे एखादी टाकी बांधतात, बोरवेलवर ते पंप लावतात, पंपाने ते टाक्या भरतात.
हम्म, हम्म. बरोबर आहे. होय. हम्म.
आणि मग त्यांचं म्हणणं आहे अधिकाऱ्यांचं, प्राण्यांनी इथं येऊन पाणी पिलं पाहिजे.
बरोबर
<clears throat> मग तिथं वाघ येतो, बिबट येतो. बरं, वाघ बिबट असताना हरणं कसं येतील तिथं पाणी प्यायला?
बरोबर आहे, बरोबर आहे. खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. अगदी.
आणि आतली जी पाण्याच्या जागा आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष झालं आहे आपलं.
हम्म, हम्म, हम्म.
पाणी प्यायचं तर तुम्ही इथं प्या.
बरोबर आहे. अच्छा.
मग वाघासारखे प्राणी किंवा अत्यंत हे आहेत ते येतात तिथं. खरं म्हणजे ते हां तो हां ते हिटलरशाही झाली ना.
म्हणजे माणूस सांगतोय सर प्राण्यांना काय करा. खरी गोष्ट आहे.
मी म्हणतो इथंच यायला पाणी, पाणी प्यायला तिथं येतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तिथं कधी कधी मी पाहिलं पाच सहा tiger एकाच वेळेला येतात.
हो हो.
कारण या वाघांची जी आहेत ना, जंगलामध्ये घरं असतात, प्रत्येक जोडीला पन्नास स्क्वेअर किलोमीटर असतं ते, त्याच्यामध्ये ते सुखाने राहतात.
हम्म, हम्म. खरी गोष्ट.
तिथं त्यांना अन्न मिळतं, पाणी मिळतं.
बरोबर आहे.
पण त्या घराकडे दुर्लक्ष झालेलं आपलं. तिथं अन्न नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
अन्नाच्या ह्याच्याने एक दोन दिवस ते उपाशी राहू शकतात, पण पाण्या वाचून एक दिवसही नाही राहू शकत.
बरोबर आहे. खरी गोष्ट आहे.
मग त्यांना तिथंच यावं लागतं. त्या त्या बोरवेलपाशी त्या टाक्या बांधलेल्या आहेत त्या तिथं यावं लागतं.
अगदी.
आणि त्यांचं अन्न तिथं उपलब्ध नाहीच आहे. हरणाला तिथं नियम नाही मिळत, गवत नाही आहे, कारण तिथं रायमोन्या आणि हे सर्व भरून गेलेलं आहे ते.
बरोबर आहे. हं, हं.
त्यामुळं साहजिकच काय, मग बिबट्याला काही मिळालं नाही तर तो गावात येतो.
बरोबर आहे.
गावात येऊन तो जनावरं मारेल, हे मारेल, कोणी माणूस असला तर त्याच्यावर हल्ला करेल. आणि तुम्ही बातम्यामध्ये एक पाहिलं असेल, हे बिबट विहिरीत पडतायत, कुठं त्या कॅनॉलच्या पाईपमध्ये tiger सापडतो.
होय. अगदी. बरोबर आहे.
मग त्याच्या मागं तुम्ही गावातले पन्नास साठ लोक काट्यान हे ते घेऊन त्याच्या मागं लागलेले आहेत. हे हे मॅनेजमेंटचं तर ठीक नाही आहे, ते कुठं तर चुकतं आहे आपलं, ते दुरुस्त करायला पाहिजे ते.
खरी गोष्ट. अगदी. बरोबर आहे. बरोबर आहे.